हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा मंगळवार आणि बाहेर तर एकदम वारं पण सुटले आणि पाऊस पण भरपूर चालू आहे. काल पण मोठा जास्त मोठाच पाऊस आला होता आणि आज पण भरपूर पाऊस होतोय. जास्त दिवस झालं ब्लॉग पण केलेच नाही मी, माझं रुटीन पण शेअर केलं नाही. पण आज आता सव्वा सहा वाजता हे माझं पार्सल आलं होतं, तर मी मोबाईलसाठी ब्लॉग करण्यासाठी स्टँड मागवला आहे. तीनशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटला आहे. म्हणजे चला आज हेच शेअर करू की कसं आणलेलं आहे पार्सल. म्हणजे हे आधी पण आधीचं स्टँड होतं ते खराब झालंय, तर दुकानातूनच आणणार होते, माझा मोठा मुलगाच आणून देणार होता. पण म्हणलं बघू हे तीनशे एकोणपन्नास रुपयाचे तर कमीच पैशाचे आहे, म्हणलं तोपर्यंत बघू वापरून, नंतर घेता येईल चांगलं स्टँड. तर बघते आणि क्वालिटी पण कशी आहे ती आज तुमच्यासोबत शेअर करते. पूर्ण खोलावं लागेल का रे?
पूर्ण नाही, थोडं पण. बास.
तर हे असं तर हे असं स्टँड आलेले आहे आणि हे पण हे सोबत आलेले. तर एकदमच असं हलकं आहे एकदम. आधीचं माझ्याकडे स्टँड होतं त्याच्यापेक्षा तर भरपूरच, कारण पैशाच्या नुसार तर बरंच आहे म्हणायचं म्हणाय गेलं तर, कारण तीनशे एकोणपन्नास रुपये. तर तर बघते कसं आहे, व्यवस्थित वापरावं लागेल हे, म्हणजे जितकं स्टँड जितकं कामापुरतं आहे तितकंच. कसं खोलायचं रे ते, ढिलं करायचं का
वरण हा.
हे का?
हम्म.
हे काय मला समजतच नाही कसं आहे, मग माझ्या मुलाला सांगते हे करण्यासाठी कसं आहे स्टँड कसं खोलायचं. धर बाळा, दे खोलून. तर असं इतका असा हाईटचा आहे बघा स्टँड, सात फूट सात फूटचा आहे हा. आणि हे त्याच्याबरोबर हे दोन स्टँड दिलेले. तर हे अगोदर हे हे एक दिलेले आणि हे एक दिलेलं आहे मोबाईलसाठी. तर असा एवढा स्टँड आहे, तर इतकं पण हे नाही आहे, आहे व्यवस्थित. आणि हे असं मोबाईल वगैरे पण आता असं हे होईल, रेसिपी वगैरे पण शूट करण्यासाठी किंवा लांबूनचं असं रुटीन वगैरे पण शेअर करण्यासाठी. तर असा स्टँड घेतलेला आहे, तीनशे एकोणपन्नास वरती मध्येच भेटलेला आहे मिशोवरती. तर आणि काम म्हणजे आपल्या ब्लॉग वगैरे करण्यासाठी घरातल्या तर छान आहे असा आणि घेतलेला आहे. आणि जास्त दिवस झाले मी ब्लॉग पण केले नव्हते, माझं रुटीन पण शेअर केलं नाही. तर ते पण आता मी ब्लॉग पण सुरू करणारच आहे आता. रुटीन जमलंच नाही मला इतके दिवस ब्लॉग वगैरे करण्यासाठी. आणि बाहेर तर इतका पाऊस चालू आहे ना, जसं काय पावसाळा सुरू झालाय. मी भरपूरच पाऊस आहे, वारं वादळ इतकं सुटले आणि पाऊस पण चालूच आहे. तर असा स्टँड घेतलेला आहे आणि कसा घे- किती रुपयाचा घेतलेला आहे आणि क्वालिटी पण कशी आहे ती पण शेअर केलेली आहे. इतका पण असा हे नाही आहे, आहे चांगलाच आहे. अं, म्हणजे जास्त काय असं लेस पण हलका नाही आहे, व्यवस्थितच. तर अं, आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.